चालक कर्मचारी संघटनेचा, वाहन चालक कर्मचारी संघटनेचा.
102 रुग्णवाहिका चालकावर होत असलेला अन्याय थांबविण्यात यावा यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. 102 रुग्णवाहिका चालकावर होत असलेल्या अन्याय थांबविण्याबाबत आंदोलनाची पूर्वसूचना, थकीत वेतन अदा करणे आणि फंडाची थकीत रकमेचा भरणा करण्यात यावा या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनामध्ये 102 रुग्णवाहिका चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कॉम्रेड नामदेव चव्हाण यांनी त्यांची प्रतिक्रिया नोंदवली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
काय सांगाल दादा, आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करत आहात तर?
बीड जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या ठिकाणी रुग्णवाहिका जे चालक आहेत, म्हणजे ज्याला आपण ड्रायव्हर म्हणतो, त्यांची सेवा अतिशय महत्त्वाची आहे. आरोग्यसेवेमध्ये या ड्रायव्हरचा सहभाग आहे अतिशय नाजूक आणि गंभीर स्वरूपाचा आणि तितकाच महत्त्वाचा आहे. पेशंट आजारी पडल्यानंतर, विशेषतः गंभीर स्वरूपाचा पेशंट आजारी पडल्यानंतर त्याला जीवदान देण्याचं काम हे सगळे ड्रायव्हर मंडळी करत आहेत. परंतु या ड्रायव्हर मंडळीला, या रुग्णवाहिकेवर ते काम करतात, यांना गेल्या 8-8 महिन्यापासून त्यांचं मासिक वेतन अदा करण्यात आलेलं नाही. मासिक वेतन अदा करण्यासाठी या सरकारनं खाजगी एजन्सीला एंगेज करून यांना गुत्तेदाराच्या दावणीला बांधण्याचा प्रयत्न सरकारच्या धोरणाचा भाग आहे, याचा आम्ही निषेध करतो. मात्र खाजगी एजन्सीने जर किमान वेतनाप्रमाणे, शासनाच्या निर्णयाप्रमाणे, नियम आणि शर्तीच्या आधारे जर त्याचं पालन केलं नसेल खाजगी गुत्तेदारानं, तर प्रिन्सिपल एम्प्लॉयर म्हणून मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याची, जिल्हाधिकाऱ्यांची आणि सिव्हिल सर्जनची मुख्य जबाबदारी बनते की ज्यांना हे काम दिलेलं आहे त्यांनी या कर्मचाऱ्याला, या ड्रायव्हरला प्रत्येक महिन्याला त्यांचं पेमेंट अदा केलं पाहिजे, त्यांच्या फंडाची रक्कम भरली पाहिजे. पण सगळे यांची मिलीभगत आहे. खाजगी एजन्सीला, गुत्तेदाराला हे संबंधित अधिकारी बोलतच नाहीत, कारण त्यांचा हिस्सा आणि त्यांचाही वाटा या प्रकरणामध्ये असण्याची शक्यता आहे. आणि म्हणून आम्ही विनंती केली माननीय जिल्हाधिकाऱ्यांना की त्या रॉयल एजन्सी जी काही सांगलीची आहे त्यांना तुम्ही ताबडतोबीने लिहा, DHOच्या मार्फत सांगा. पण जिल्हाधिकाऱ्यांचा अप्रोच बघितल्यानंतर त्यांचा नकारात्मक अप्रोच दिसला आणि त्यामुळे आम्हाला या ठिकाणी नाविलाजानं आमरण उपोषण करण्याची पाळी आलेली आहे. आज गेल्या 7-8 महिन्यापासून पगार नसल्यामुळं या ड्रायव्हरच्या कुटुंबियावर उपासमारीची पाळी आली आहे. त्यांच्या मुलाबाळांच्या शिक्षणाचा खर्च आहे, आरोग्याचा खर्च आहे, दैनंदिन खर्च भागवण्याचा मुद्दा आहे आणि त्यासाठी त्यांना खाजगी सावकाराकडे जावं लागतं आणि हे या सगळ्या दुष्टचक्रातून कर्जबाजारी झालेले आहेत, खाजगी सावकाराचे कर्जबाजारी झालेले आहेत आणि यातून कदाचित वाईट प्रकार, विचित्र प्रकार घडण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. कारण 8-8 महिन्यापासून पगार नसल्यामुळं घरात रेशन पाणी सुद्धा जर नसेल तर माणूस कोणत्या टोकाला जाऊ शकतो याचा विचार शासनाने करायला पाहिजे. पण शासनाचे अधिकारी अतिशय निगरगट्ट आहेत, ते गुत्तेदाराला दुखावू इच्छित नाहीत, ड्रायव्हर मेले तरी चालतील ही यांची भूमिका असल्यामुळं आम्ही आज या ठिकाणी आमरण उपोषणाचा निर्णय केलेला आहे आणि काम बंद आंदोलन ठेवून सरकारला जागे करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.